भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुका अंतर्गत राहणाऱ्या रहिवाशींच्या नावाने मिळणारी घरकुलची पाच ब्रास रेती बोगस आधार कार्डवरील दस्तऐवज तयार करून मोबाईलवर येणाऱ्या ओ टी पीच्या माध्यमातून रेतीची उचल करण्यात आली. पीडित तक्रारदार अश्विन शेंडे यांनी सदर प्रकरणाची भंडारा तहसील तथा पोलीस स्टेशन वरठी प्रशासनाकडे तक्रार केली, परंतु सदर प्रकरणात योग्य कारवाई करण्यात आलेली नाही. या संपूर्ण प्रकरणात प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या माध्यमातूनच रेती चोरी होत असल्याचे व वेगवेगळ्या योजनांसाठी शासनाकडे दिल्या जाणाऱ्या आधार कार्डांचा गैरवापर करून अनेक घरकुल लाभार्थ्यांच्या नावाने रेती लाटण्याचा प्रकार समोर येत आहे. तक्रारदार अश्विन शेंडे, सामाजिक कार्यकर्ते रवी एडणे, अश्विन एडणे यांनी पत्रकार परिषदेतून संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करण्याकरिता जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी समिती नेमावी अशी मागणी केली आहे.
नावाने घरकुलची रेती उचल केल्याचा ओ टी पी आला, या संबंधित माहिती घेतली. माझ्या नावाने घरकुलची रेती उचलल्याचे लक्षात आले. माझ्या आधार कार्डाचा दुरुपयोग करून तहसील कार्यालयामार्फत रेती उचलण्यात उचलल्याची या संबंधाची अधिकाऱ्यांना केली, परंतु आतापर्यंत कार्यवाही झाली नाही. माहिती अधिकारात माहिती मागितली, ती अद्याप मिळाली नाही. त्यामुळे या प्रकरणातील संबंधित अधिकारी व कर्मचारी यांची सखोल चौकशी करून यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी.
नमस्कार, मी रवी येळणे. अश्विन शेंडे यांच्या नावानं घरकुलची रेती उचलण्यात आली हा प्रकरण मी ऐकलं आणि त्यानंतर माझ्या लक्षात असा आला की याच्या नाव घरकुल यादीत नसताना याच्या आधार कार्डचा उपयोग करून संबंधितांनी घरकुलची रेती उचलली. अश्विन शेंडे यांनी पोलीस स्टेशन वरटीला तक्रार केली की माझ्या आधार कार्डचा दुरुपयोग झाला आहे, परंतु वरटी पोलिसांनी अद्याप त्या आरोपीने कुठून याचा आधार कार्ड आणला याची चौकशी केली नाही. अश्विन शेंडे यांच्या नाव घरकुल यादीत नसतानाही भंडारा तहसीलमार्फत यांच्या नाव दाखवून रेती उचलण्यात आली. याने शासनाचा लाखो रुपयाचा महसूल गेला, परंतु अश्विन शेंडे यांच्या भविष्यात नुकसान झाला की यांच्या घरकुल कधी भविष्यात आला तर यांना मोफत रेतीचा लाभ मिळणार नाही, हे लाभापासून वंचित राहतील. या प्रकरणाची तहसील कार्यालयाने अद्याप दोन महिन्यापासून चौकशी केली नाही. वारंवार तक्रारी झाल्या, मान्य जिल्हाधिकारी, मान्य खंड विकास अधिकारी, मान्य एस पी साहेब यांच्याकडे तक्रार झाली, परंतु कारवाई मात्र शून्यच आहे. यावरून असे लक्षात येते की मान्य तहसीलदार किंवा खनिज अधिकारी ही या प्रकरणामध्ये गुंतलेले आहेत, त्यांचा या अवैध व्यावसायिकांना आशीर्वाद आहे. या संबंधानं आपल्यामार्फत अशी आम्ही मागणी करतो की तहसीलदारच या प्रकरणात जर मदतगार असतील तर ते या चौकशीला न्याय देऊ शकणार नाही.
या प्रकरणामध्ये आम्हाला असे सत्य माहीत झाले की भंडारा तहसीलमार्फत दोनशेच्या जवळपास लाभार्थी बोगस दाखवून सरी त्यांच्या नावानं रेती उचलण्यात आली आहे. निव्वळ अश्विन शेंडे यांच्या घरी यांच्या नावानं ज्या ट्रकनी रेती उचलली त्या ट्रकनी साठ लोकांच्या नावानं अवैध नावाने रेती उचलली आहे. असाच प्रकार आणखी होऊ शकतो ही शक्यता नाकारता येत नाही. म्हणून उच्चस्तरीय चौकशी मान्य जिल्हाधिकारी यांनी करावी आणि या प्रकरणात न्याय द्यावा, शासनाचा महसूल बुडताना वाचवावा अशी मान्य जिल्हाधिकारी यांना तसेच महसूल मंत्री यांना विनंती करतो.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code वापरा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी साथ देईल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.